13 ऑगस्ट रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास येवला शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील वडगाव रेल्वे गेट क्रॉसिंगजवळ जळगाव या ठिकाणी टँगो कंपनीची 10 लाख रुपयांची देशी दारू तसेच 18 लाखांचा नवा आयुष्य ट्रक असा मुद्देमाल घेऊन ट्रक चालक धर्मा शंकर सोनवणे हे जात असताना पाच जणांच्या टोळक्याने अडवून दमदाटी करत ट्रक पळून नेला होता. या संदर्भात येवला शहर पोलिसात गुन्हा दाखल झाल्याने नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी नाशिक स्थानिक गुन्हे शाखेला या चोरीचा छडा लावण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर नाशिक स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजीव सुर्वे यांच्या पथकातील API Ganesh Shinde, Navnath Sanap, Sandeep Nagpure, Vishwanath Kakad, Aba Pisal, Vinod Tile, Hemant Gilbile, Pradeep Bahiram आदींच्या पथकाने विशेष परिश्रम घेत अंदरसूल परिसरात सदरचा ट्रक व चोरटे उभे असल्याची माहिती मिळवली. दरम्यान पोलीस घटनास्थळी पोहोचताच पोलीस आल्याची चाहूल लागल्याने घटनास्थळावरून हे पाच आरोपी पसार झाले. मात्र चोरी झालेला ट्रक व मुद्देमाल पोलिसांना मिळवण्यात यश आले असून चोरट्यांना लवकरच गजाआड केले जाईल अशी माहिती पोलीस सूत्राकडून मिळाली आहे.